एकाला उचलून नेलं ना, सगळ्यांनी जाऊन बसायचं पोलीस स्टेशनला. पुढच्या काळात गोरक्ष उद्या नाही उचलणार कोणाला, ती काळजी नका करू. या आहे ना बाबा इथं, उद्या काही टेन्शन नाही. पण पुढच्या काळात तुम्ही जेव्हा गोरक्षण कराल, लव जिहादच्या विरोधात लढाल, लँड जिहादच्या विरोधात लढाल लढाल ख्रिश्चन धर्मांतरणाच्या विरोधात लढाल, तेव्हा तेव्हा जर एकाला हॅरेसमेंट केली जात असेल तर एवढ्यांनी जाऊन बसायचं, सगळ्यांवर गुन्हे दाखल करा. जमल का? मग वाहू द्या आता एकदा. छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर संभाजी महाराज की पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय श्रीराम,
जय, जय, विजय असो, विजय असो, जय श्रीराम.
हर हर भारत का बच्चा बच्चा जो करेगा
वही देश पे राज करेगा.
उठाव दांडे.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. अभी जिसका खून न खौला खून नहीं वो पानी है, जो हिंदुत्व के काम न आए वो बेकार जवानी है. बोलिए जय श्रीराम, जय श्रीराम. आणि यानंतर आपणा सर्वांना उद्बोधन करण्यासाठी मी आमंत्रित करतोय आपल्या महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध हिंदुत्ववादी आमदार माननीय गोपीचंदजी पडळकर साहेब. जोरदार टाळ्यांमध्ये हात वरी करून, सर्वांनी हात वरी करून एकदम जोरात जोरात भारत माता की.
बारा ज्योतिर्लिंगापैकी एक असणाऱ्या परळीच्या वैजनाथाला आपल्या सर्वांच्या वतीनं साष्टांग दंडवत घालतो, कंकालेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो की माझ्या बीड जिल्ह्यामध्ये धर्माचं काम करणाऱ्या तरुण पोरांना प्रचंड शक्ती दे आणि त्यांच्या हातून खूप चांगलं धर्माचं काम व्हावं अशी प्रार्थना मी परमेश्वराच्या चरणी करतो. खरं तर आता संग्राम बापू इतकं बोललेले आहेत आणि त्यांच्यानंतर मी काय बोलावं असा यक्ष प्रश्न माझ्या मनात पडला आहे. संग्राम बापू कीर्तनकार आहेत, प्रवचनकार आहेत, त्यापेक्षा ते राष्ट्रभक्त जास्त आहेत. माननीय मिलिंद एकबोटे साहेब, माननीय आशिष भैया दुसाने, माननीय संतोष पवार, माननीय गाय गायत्री देवी ताई आणि तुम्ही सगळे, आम्ही आल्या आल्या खुर्च्या मोकळ्याच होत्या. संग्राम बापूंनी माझ्याकडे बघितलं, म्हटलं बीडमध्ये हिंदू सभा होतीये आणि थोड्या वेळानं लक्षात आलं की इथल्याही हिंदू तरुणांच्या मनामध्ये तोच राग आहे की ज्या प्रकारे जिहादी प्रवृत्ती इथं चुकीच्या पद्धतीनं काम करतायत त्यांना प्रत्युत्तर द्यायचं आहे आणि म्हणून इतक्या मोठ्या संख्येनं हिंदू बांधव इथं एकत्रित आलेला आहे. आता अनेक विषय इथं झालेले आहेत आणि त्या विषयावरती मी आता परत परत रिपीट बोलणं हे काय मला योग्य वाटत नाही. परंतु जेव्हा आम्ही गेस्ट हाऊस वरती आलो तेव्हा मला पत्रकार मित्र भेटले आणि त्यांचा एकच प्रश्न होता की हिंदुत्ववादी सरकार आहे आणि मग तुम्हाला मोर्चा काढण्याची गरज काय आहे. बऱ्याच विरोधकांचे पण हेच प्रश्न आहेत की सत्तेमधले आमदार आहे आणि तुम्ही मग रस्त्यावरती का उतरताय. महाराष्ट्रामध्ये हिंदुत्ववादी सरकार आहे आणि या सरकारचा नेता एकदम खमक्या आहे.
सरकारचा प्रमुख नेता देवाभाऊ हिंदुत्वाचं रक्षण करण्यासाठी अत्यंत खंबीर आहेत आणि त्यांच्या कामातून आपल्या निदर्शनास आलाय की विशाळगडावरती जिहाद्यांनी केलेलं आक्रमण, प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खानाच्या कबरीच्या बाजूने केलेलं आक्रमण, त्याचं चालू असलेलं उदात्तीकरण, ते संग्राम बापूंनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं. बीडच्या आमच्या बीडच्या आमच्या आजच्या मोर्चाची मागणी काय आहे? सगळ्यात महत्वाचा विषय गेल्या आठ दहा दिवसापासून इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये सुरू आहे, प्रिंट मीडियामध्ये छापून की बीडमध्ये जो की बीडमध्ये जो तुरुंग आहे त्या तुरुंग आहे त्या तुरुंगामध्ये पेट्रस जोसेफ गायकवाड नावाचा जो तुरुंग अधिकारी आहे, जेलर आहे, आपण पिक्चर मध्ये जेलर बघितलेत, बरोबर के? पिक्चर मध्ये जेलर अन्याय करणारे आपले हिरो जेलमध्ये गेल्यानंतर त्याला मारहाण करतात, ते आपण पिक्चर मध्ये बघितले. पण ही अवलाद त्याच्या पुढची आहे. ह्या अवलादीला नोकरी लागली आहे. काय काम आहे याचं? कैद्यांची काळजी घेणं, कैद्यांनी पळून जाऊ नये, त्यांची व्यवस्था बघणं.
परंतु हा करतोय काय? हा तिथं धर्मांतरणाचं रॅकेट चालवतोय. महाराष्ट्रामधले जे बोलतात की भाजपवाले हिंदू मुसलमान
Morning brings happiness at the gate and a touch of preciousness. Evening glows with golden sparkles.
देत नाहीत, परंतु ते टीव्हीवरती असे सल्ले देत राहतात, म्हणजे असं का केलं, तसं का केलं, ते पादऱ्यांना गोपीचंद पडळकर असं का बोलला, बरोबर ना? त्यांना मला सवाल करायचा आहे की बीडच्या जेलमधला हा पेट्रस गायकवाड आल्या आल्या त्यानं काय केलं, आल्या आल्या तुरुंगाच्या मेन एंट्रीचं गेट आहे तिथे एका झाडावरच्या तिथं छत्रपती शिवाजी महाराज आणि तुकाराम महाराजांचा एक फोटो होता. ह्या भडव्यानं आल्या आल्या तो फोटो काढला. काय धाडस आहे बघा. म्हणजे हिंदू झोपला नाही, हिंदू अर्ध मेलाय. अरे छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि तुकाराम महाराजांच्या भेटीचा फोटो हा अधिकारी काढतोय, एवढ्यावर थांबत नाही तो. पुढे जाऊन महात्मा गांधी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो काढून जिथं त्यांचा साहित्य ठेवलंय, म्हणजे टाकाऊ साहित्य, त्या खोलीमध्ये नेऊन ठेवतोय. तुरुंगाच्या एंट्रीला बायबल मधले स्लोगन, बायबल मधले स्लोगन असे नऊ फोटो लावतोय एंट्रीमध्ये. जेलमध्ये गेल्या पंचवीस तीस वर्षांपासून अरे आमचा महाराष्ट्र ही वारकऱ्यांची परंपरा असणारा महाराष्ट्र आहे. अखंड जगामध्ये अशी कुठं वारी निघत नाही. आळंदीहून पंढरपूरला जगातल्या लोकांना प्रश्न पडलाय, अरे निमंत्रण नाही, पत्रिका नाही, लाखो लोक पासून सुरू होतं. या हरामखोरानं ते कीर्तन आणि बंद केलाय, भजन बंद केलाय. मागच्या महिन्यामध्ये गणपती होता, अनेक वर्षांपासून गणपती जेलमध्ये कैदी बसवतात. हा म्हटला की इथं गणपती बसवायचा नाही. जेव्हा कैदी उपोषणाला बसले, ते आंदोलन करायच्या तयारीमध्ये आले, तेव्हा मग यांना गणपती बसवायला शेवटच्या दिवशी परवानगी दिली आणि तिथं म्हणे वाद्य वाजवायचं नाही. मला त्या तथाकथित विचारवंतांना बीड मधून प्रश्न विचारायचा आहे, मग याला काय म्हणायचं? हे या पेट्रसचं काम आहे का? त्याची जबाबदारी आहे का? याच्या पुढे जाऊन तो कैद्यांना म्हणतोय एक लाख देतो, दोन लाख देतो, तुम्ही धर्मांतरण करा. त्यातली दोन नावं आहेत, अमोल भवळे, महेश भवळे. यांना त्यांनी एक एक लाख रुपये, दोन दोन लाख रुपयेचा आमिष देऊन त्यांनी तक्रार पण दिलेली आहे. मग याच्यावरती काय कारवाई केली पाहिजे तुम्ही सांगा. करायला पाहिजे की नाही केली पाहिजे? आवाज येऊ द्या. करायला पाहिजे की नाही करायला पाहिजे? छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो काढतोय, काय केलं पाहिजे याला सांगा. हा, हे मुसलमान दिसून येत आहेत, पण हे स्वीट पॉइझन आहे. स्वीट पॉइझन कळतच नाही. आम्ही प्रार्थना करतो, आम्ही तुमचा आजार बरा करतो, आम्ही तुम्हाला मदत करतो आणि मग तुम्ही आमच्याकडे या, आमचा देव श्रेष्ठ आहे, आमच्या देवाला शिव्या देतात, तुडवतात, हे कसं काय चालेल? या गायकवाडवरती गुन्हा दाखल झाला पाहिजे. परंतु हगटला. आता त्यानं छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो तिथं आणून लावलाय, बाबासाहेबांचा फोटो आणून लावलाय, महात्मा गांधींचा फोटो आणून लावलाय. ते जे नऊ फोटो होते ते काढून गायब केलेत. ते काढले कुणी त्याची पण नावं माझ्याकडे आहेत. ते कुणी काढले फोटो? स्वप्नील पारडे नावाचा पोलीस शिपाई आहे, त्यानं ते सगळे फोटो काढून टाकले. म्हणजे ह्यानं फोन केला, त्या बिचाऱ्याची काही चूक नाही. नंतर महाराजांचा फोटो वहीद खान नावाचा आहे, त्यानं तिथं आणून लावला. एक पादरी येतो तिथं, संजय गायकवाड नावाचा, आणि तो दर तीन चार दिवसानं जेलमध्ये येतो, तीन तीन तास बसतो. अरे आपला कायदा आहे, जेलमध्ये कुणालाही जाता येत नाही. या पेट्रसचा बाप जोसेफ जरी आला तरी कायद्यानं त्याला एंट्री तिथं द्यायची नाही. मग सुनील गायकवाड पादरी तीन तीन तास तिथं येतोय आणि हे धर्मांतरणाचं षडयंत्र करतायत. माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडे मी मागणी केली, त्याच्यावरती कारवाई होईल.
त्याला बडतर्फ केला पाहिजे, त्याच्यावरती गुन्हा दाखल केला पाहिजे. हा तीनशे दोन मधला आरोपी आहे. तिकडे जेव्हा खानदेशात जेलर होता तेव्हा त्याने एका कैद्याचा तिथं मर्डर केलेला आहे. आणि याला एक उपमहानिरीक्षक लेवलचा अधिकारी आहे देसाई नावाचा, तो त्याला पाठीशी घालतो आणि म्हणून हा मस्ती करतो, हे माझं कोणी काय वाकडं करू शकत नाही, याची भाषा आहे. इकडं मोदी साहेबांनी आदेश दिलाय आपल्याला, एक पेड माँ के नाम, त्यानं तीन ट्रक झाडं तोडून टाकली. मी चॅनेलवरती त्या बातम्या बघितल्या. मग जिल्हाधिकाऱ्यांना हे दिसलं नाही का की एका तुरुंगामधला तुरुंगाधिकारी तीन ट्रक झाडं तोडतोय आणि तो म्हणतोय माझं काही वाकडं कुणी करू शकत नाही, तर ह्याच्यावरती तात्काळ गुन्हा दाखल केला पाहिजे आणि ह्याच्याला बडतर्फ करून टाकला पाहिजे. आणि हे तुम्हाला मला कळायला पाहिजे की धर्मांतरण कसं चालतं. लोक म्हणतात धर्मांतरण चालत नाही, हे भाजपवाल्यांना उगाच खुजले, हे काहीतरी करतात. हे काय मी सांगितलं नाही, त्या लोकांची तुम्ही माहिती घ्या. ही लोकांनी माझ्याकडे माहिती पोच केली आहे. मी पेपर मधल्या विषय वाचले, मी टीव्हीवरती बातम्या आल्या त्या सर्च केल्या, त्या सगळ्या बघितल्या. आणि म्हणून हे तुमच्या निदर्शनास असावं, हे धर्मांतरण करणारे जे पादरी आहेत म्हणजे हे अतिशय डेंजर लोक आहेत. गरीब लोकांच्याकडे जातात, तुम्हाला मदत करतो, धान्य देतो, तांदळाचं पोतं देतो, गव्हाचं पोतं देतो, तुमच्या पोरांना शाळेसाठी दप्तर देतो, त्याला वह्या घेऊन देतो, त्याला पुस्तकं घेऊन देतो, आणि मग तुमच्या घरात कोण आजारी आहे आम्ही तुमच्यासाठी प्रार्थना करतो. आपल्या लोकांना वाटतं बरं झालं की यांचं काय आपलं पाहुणा नाही काय नाही, येऊन प्रार्थना करतो म्हणतोय, किडनी एक नसली तुम्हाला दोन किडन्या देतो म्हणतोय, तुमचं हार्ट अटॅक आला मी तुम्हाला दुरुस्त करतो म्हणतोय, असं करतोय. मग आपली लोक भावनिक होतात आणि मग परत ते हळूच पिल्लू बाहेर काढतंय, तुमच्या देवाचा काय उपयोग नाही, आमचा तो देव आहे तो एकदम सर्वश्रेष्ठ आहे, आणि मग आपल्या देवाला शिव्या द्यायच्या, तुडवायचं, नदीत नेऊन टाकायचं, असले उद्योग सुरू आहेत. तर हे असले उद्योग आपण खपून घेणार का सांगा? घेणार का? धर्मांतरण मोठ्या प्रमाणात सुरू आहे, ते हाणून पाडणार की नाही पाडणार? असे धर्मांतरण करणारे गावात आले तर तुम्ही काय करणार? मी म्हणत नाही बरं का, हे, हे म्हणते, तुम्ही काय करणार? त्याचा सत्कार करणार आणि काय करणार? अरे खेडेगावात यायला लागले हे, तिथं चर्च नाही, तिथं मस्जिद नाही, मग तुमचं आमच्या गावात काम काय आहे? तुमचा पाहुणा नाही, तुमचा मेहुणा नाही, तुमचं लग्न ठरवायला आला नाही, मग तुम्ही आमच्या गावात कशासाठी येत आहे? तर या सगळ्या लोकांना तुम्ही जाब विचारला पाहिजे. जे कलेक्टर इथं आहेत त्यांना मला काही बीड शहरातल्या गोष्टी निदर्शनास त्यांच्या आणून द्यायच्या आहेत की बीड शहरामध्ये जे अतिक्रमण आहेत, अहिल्यानगर रोडवर हे रस्त्यावरती मधोमध थडगं बांधलंय, कुणाचं आहे?
हे पहिलं काढून टाकायचे. नदी पात्रामध्ये मी आता देणार आहे पत्रकार मित्रांना आणि कलेक्टरकडे पण तुम्ही सकाळी पोच करा. हे तुमच्या बापाची प्रॉपर्टी नाही. सरकारच्या जागेमध्ये जेवढी या मुसलमानांची आणि या ख्रिश्चन मशनऱ्यांची अतिक्रमण आहेत ती बुलडोजर घालून उद्ध्वस्त केली पाहिजे. नॅशनल हायवेचं काम आहे का? हा, हे काढलं पाहिजे की नाही काढलं? बीड शहर तेलगाव नाका, नाळवंडी नाका परिसरामध्ये आदित्य शिक्षण संस्थेचं शिक्षण संकुल संकुल आहे आणि तिथं आमच्या हिंदू मुलींना हे पोरं त्रास देत आहेत, त्यांना जाळ्यात पाडतायत, प्रेमाच्या फसव्या लव जिहादची प्रकरणं होत आहेत. तिथं एक पोलीस चौकी झाली पाहिजे ही आमच्या हिंदू सभेची मागणी माननीय एस पी बीड यांच्याकडे आहे. आणि ज्या शहरामध्ये जेवढी कॉलेज आहेत त्या कॉलेजमध्ये विद्यार्थी सोडून दुसऱ्या तिसऱ्या कुठल्याच पुरुषाला, युवकाला एंट्री देता कामा नये. आणि ह्या परिसरातलं जे कॉलेज आहे तिथं जर हे कोणी जिहादी प्रवृत्तीची पोरं दिसली त्यांच्या ढुंगणावरचं साल्ट पोलिसांनी काढलं पाहिजे. उद्या चेक करा ना, कॉलेज भरताना आणि कॉलेज सुटताना तिथं कोण गाड्या लावून बसतंय, त्या गाड्यावरची जेवढी पोरं आहेत त्यांना ठोकून काढा. जीन्स एकाची मागून आणून घातलेली असते, बूट एकाचा घातलेला असतो, गाडी एकाची आणलेली असते. खरं आहे, मी खोटं सांगत नाही. आणि फेसबुकला असा फोटो टाकतोय बुलेटवर पाय देऊन.
आणि ते आपल्या पोरींना पण माझी विनंती आहे, तुमच्या पाया पडतो, हे इतकं मोठं षडयंत्र आहे, नीट समजून घ्या. नहीं, हमारा भाभी का बेटा बहुत अच्छा है, बहुत अच्छा बोलता है, वो ऐसा नहीं है, ये हिंदू लोग जो काम करते हैं वो ऐसे ही बोलते हैं, ऐसा कुछ नहीं है. तुम्ही बघा, जिम मध्ये जाताना ट्रेनर कोण आहे बघा. जिम मध्ये आपल्या जर तरुण मुली जिम मध्ये जात असतील त्यांना समजावून सांगा, योगा करा घरात, तिकडे जिमकडे जायची आवश्यकता नाही. हे फसवतायत, हे तुमच्यावरती अन्याय करतायत. श्री क्षेत्र मन्मथ स्वामी कपिलधार देवस्थान इथं जी आपली मंदिर प्रमाण वाढलंय ते माननीय लोक आहे. तुम्हाला हे सगळं गावातली काय परिस्थिती आहे याची सगळी माहिती तुमच्याकडे आहे आणि म्हणून मला तुम्हाला विनंती करायची आहे. आ कलेक्टर ऑफिसचं पण दाखवतो की कलेक्टर ऑफिसच्या बाजूला तर अतिक्रमण केलंय, कलेक्टर साहेबांनी उद्या बघावं जाऊन, तिथं जो पीर दर्गा आहे अतिक्रमण आहे ते सगळं काढून टाकलं पाहिजे. बालेपीर भागातील जे अतिक्रमण केलेलं आहे ते हटवलं पाहिजे. हे जे सगळे अतिक्रमण शहरातले आहेत आणि घरपट्टी पाणीपट्टी वसूल करा ना, काय नुसतं हिंदूंनीच घरपट्टी आणि पाणीपट्टी भरायची आणि तुम्ही दादागिरी करायची, हे चालणार नाही. नगरपालिकेच्या सीओनी ज्यांनी ज्यांनी घरपट्टी भरली नाही त्यांच्या सगळ्या घरपट्ट्या वसूल करा, नाहीतर कनेक्शन कट करून टाका. बरोबर की नाही? नाहीतर सगळं मालमत्ता करार आम्ही भरणार, पाणीपट्टी आम्ही भरणार आणि मग तिकडे गेलं का दादागिरी करणार. परवा काही अधिकारी तिथं अतिक्रमण काढायला गेले पीडब्ल्यूडीचे, त्यांच्यावरती दादागिरी केली. त्या अधिकाऱ्यांनी तीनशे त्रेपन्नचा गुन्हा का नाही दाखल केला? करा ना या सगळ्या लोकांच्या वरती तीनशे त्रेपन्नचा गुन्हा दाखल आणि त्यांना जरा जेलची हवा खाऊ द्या. त्याशिवाय त्यांना इथलं कायद्याचं महत्व कळणार नाही. ही मागणी आपल्या या सगळ्या आज हिंदू सभेच्या माध्यमातून आम्ही बीड शहराकडे करतोय. संग्राम बापूंनी खूप सांगितलं भारी. परवा अहिल्यानगरला जी सभा झाली त्यामध्ये हे म्हणतात आम्ही अहमदनगर म्हणणार. अरे अहमदनगर कसं म्हणणार रे? कायद्याच्या देशामध्ये राहता तुम्ही. काय तिकडे इराणला, इराकला, पाकिस्तानला, तुर्कस्तानला तिकडे राहायला नाही आहे. तुम्ही महाराष्ट्रात मध्ये राहता, तुम्ही भारतामध्ये राहता. कायद्यानं बदलून टाकलं, महाराष्ट्र सरकारने निर्णय केला अहमदनगर चालणार नाही अहिल्यानगर, औरंगाबाद चालणार नाही धर्मवीर छत्रपती संभाजीनगर, उस्मानाबाद चालणार नाही धाराशिव, इस्लामपूर चालणार नाही ईश्वरपूर. कायद्यानं तुमच्या उद्या कपाळावर सुद्धा अहिल्यानगर लिहायची वेळ येईल. तुम्ही असल्या मस्तीमध्ये जाऊ नका.
तुम्ही ते भाषणात बोलला तिथं ठीक आहे. उद्या तुमचा पोरगा जन्माला आला, त्याच्या जन्माच्या दाखल्यावर अहिल्यानगर, त्याच्या जन्माच्या दाखल्यावरती धर्मवीर छत्रपती संभाजीनगर, त्याच्या दाखल्यावरती येणार धाराशिव, त्याच्या दाखल्यावरती येणार ईश्वरपूर. उद्या तुम्ही एक कोटीचा जरी प्लॉट घेतला, अहमदनगर लिहिता येणार नाही, अहिल्यानगर लिहावा लागणार. प्रॉपर्टी कार्डवर अहिल्यानगर, कबरीवर त्याचं कबरी थडग्यावर पण लिहावं लागणार. म्हणजे ही नावं पुसली पाहिजेत की नाही सांगा? मुघलांचं, निजामांचं, औरंगजेबाचं, अफजल्याचं, शाहिस्ते खानाचं, अशी जिथं जिथं नाव आहे ती पुसली पाहिजेत की नाही पुसली पाहिजेत? हात वर करून सांगा, पुसली पाहिजेत का? आणि म्हणून मी आज मागणी करतोय, बीड जिल्ह्यामध्ये धारूरला जहांगीर मोहा नावाचं गाव आहे. अरे कुठला जहांगीर इथं चालेल का? चालेल का? नाव बदललं पाहिजे की नाही बदललं पाहिजे? हे बघा, बीड तालुक्यामध्ये, शहर बीड तालुक्यामध्ये शहाजहानपूर लोणी नावाचं गाव आहे की नाही? दगडी शहाजहानपूर, लिंबा शहाजहानपूर, उमरद औरंगपूर, उमरद जहांगीर, बीड जवळची नाव माहित आहेत की नाही? अरे मग काय मुके आहे का काय तुम्ही? हा, माजलगाव तालुक्यामध्ये शहाजहानपूर, औरंगपूर कुकडा, शहाजहानपूर दोन आहेत गेवराई तालुक्यामध्ये. परळीमध्ये एक औरंगपूर आहे, शिरूर कासारमध्ये एक औरंगपूर आहे. नावं बदलली पाहिजेत की नाही बदलली पाहिजेत? आज सगळे हात वर करून सांगा.